नमस्कार, मी रोहित गिरी आणि आपण पाहत आहात P S K news. तर आज चोवीस ऑगस्ट आहे आणि आज N C P Sharad Pawar गट, परत उद्धव ठाकरे शिवसेना गट आणि काँग्रेस या तिघांनी मिळून आज महाराष्ट्र बंद याची हाक दिली होती. पण कालच सुप्रीम कोर्टाने यावरती स्थगिती लावलेली आहे. त्यानंतरही अ, हे जे आपलं मा महाविकास आघाडी यांनी आंदोलन आम्ही करणारच आहोत, ते काळे रिबीन वगैरे बांधून निघणार होते, असे काही घटना होणार होत्या आणि त्या कारणात सकाळपासून संभ्रम निर्माण होत होता लोकांच्यात की आज दुकानं उघडायची आहेत की नाही. तर आम्ही इकडे फिरत होतो तर काही ठिकाणी दुकानं बंद आहेत, जसं की आपण इकडे बघू शकता काही गाळे बंद आहेत आणि काही आता दोन चालू आहेत. तर आपण इथं थांबणार आहोत, त्यांच्याशी बोलणार आहोत की बाकीची लोकं कुठे आणि आपण चालू कसं काय केलं. नमस्कार दादा, आपलं नाव काय?
माझं नाव सुनील लाल.
मग आपण सुद्धा दुकान आत्ताच उघडलं का सकाळी उघडलं?
आता उघडले, आता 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 उघडले दुकान.
आत्ता उघडलं. मग सकाळपासून तुम्ही हे दुकान उघडलं नव्हतं?
नाही, आता बंद सांगितलं, बंद ठेवली होती. आता काय करणार?
पण बंद नाही आहे असं काल तर डिक्लेअर केलं होतं ना?
काल डिक्लेअर केलं होतं, बाकी असं रात्री बोलले होते बंद ठेवा म्हणून बंद ठेवले ना. काय कोण विचारते का का- काय झालं म्हणून?
मग बाकीच्या लोकांनी अजून उघडलेलं नाही इथून ते?
सगळं बंदच आहे काय आता.
बाकीच्या लोकांनी पूर्णपणे बंद ठेवलं, पण जे आपल्याला काम आहे ते तुम्ही चालू ठेवलेलं आहे. तर त्याचबरोबर आपल्या इथं बाजूला इथे एक मेकॅनिकल आहे, त्यांनीही आत्ताच उघडलेलं आहे, त्यांच्याशी आपण बोलू.
क्या बोल रहे हैं?
आपने भी अभी दुकान चालू किया है?
अभी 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 एक बजे के बाद.
तो सुबह से आपने दुकान नहीं चालू किया था?
नहीं, कल बोल के गया था.
तो ये बाकी के दुकान अभी भी बंद ही है या चालू है?
अभी आएगा वो लोग भी दो बजे के बाद आएगा, आके खोलेगा.
अच्छा, वो लोग भी आ रहे हैं दुकान चालू करने के लिए. तर पाहू शकता की लोकांच्या जी भीती होती, जो संभ्रम होता तो मिटलेला आहे. हळूहळू लोक ज्यांनी दुकान बंद ठेवली होती सकाळपासून त्यांनी दुकान आपली आता खोलायला सुरुवात केलेली आहे आणि या नागरिकांच्या मनातली भीती गेलेली आहे. कॅमेरा पर्सन विनोद यादव यांच्यासह मी रोहित गिरी, P S K news.